CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वृक्षमित्र मयूर चव्हाण यांनी शाळेतील जुन्या आठवणींना दिला उजाळा. जिल्हा परिषद शाळा गोत्रा येथे जुन्या शालेय आठवणींना उजाळा म्हणून जिल्हा परिषद शाळा गोत्रा येथे त्यांनी एक सेल्फी पॉईंट तयार करण्यासाठी जसा वेळ मिळेल तसे प्रयत्न सुरू होते. आदरणीय जंगलसिंग राठोड साहेब यांचा वाढदिवसानिमित्त शाळेत काहीतरी वेगळं करावं अशी मनातून इच्छा असल्याने त्यांनी स्वतः मेहनत घेत तथा स्वखर्चामधून एक बॅनर छापून आणले. त्यामध्ये जुनी शाळा ते आताची शाळा असा प्रवास दिसून येत आहे. तसेच गावातील गाड्यांच्या जुन्या टायरांचं सुशोभीकरण म्हणून त्यात त्यांनी उपयोग त्याचा केलेला आहे. सातत्याने बरेच दिवस मेहनत घेत आज हा सेल्फी पॉईंट तयार झालेला आहे. या माध्यमातून त्यांनी पंचायत समिती लोणारचे गटशिक्षणाधिकारी राठोड साहेब यांना अनोख्या शुभेच्छा दिल्या आहेत. मयूर यांच्या बाबतीत बघायला गेलं तर जिल्हा परिषद शाळांसाठी अहोरात्र झटणारा मयूर चव्हाण हा गेल्या अनेक वर्षांपासून वृक्ष लागवड करून त्याचं संवर्धन करत आहे. लोणार पंचायत समिती अंतर्गत येणारी जिल्हा परिषद शाळा गोत्रा येथे अतिशय खडकाळ भागात त्यात मयूरने हजारो झाडं लावून त्याचं संवर्धन केलं आहे. मयूर सुरुवातीला प्रत्येक सरांच्या वाढदिवसाला एक झाड या उपक्रमाच्या अनुषंगाने वृक्षारोपण करत होता. हळूहळू झाडांची आवड वाढत गेली. नंतर स्वतः त्यांनी फुलांची झाडं तयार केली. लोणार पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी आदरणीय राठोड सर यांच्या इच्छेनुसार त्यांनी गोत्रा, मढी, सावरगाव मुंढे, तांडा अशा काही जिल्हा परिषद शाळा वृक्षारोपणासाठी दत्तक घेतल्या. स्वखर्चातून झाड आणणे, लावणे व त्यांचं संगोपन करणे हे मयूरचं कार्य. गोत्रा येथे मयूर यांनी स्वखर्चातून जिल्ह्यातील पहिली 100 रोपांची फळबाग तयार केली आहे. आज ती बाग बहरून आलेली आपणास बघायला मिळेल. तसेच गोत्रा शाळेत मयूर याने अनेक उपक्रम स्वखर्चातून राबवलेले आहेत, ज्यात शालेय लेकरांना सावली म्हणून छावणी तयार करणे, मैदानाच्या पूर्ण बाजूला बांबू लावणे, सेल्फी पॉईंट तयार करणे असे कितीतरी उपक्रम मयूरने जिल्हा परिषद शाळा गोत्रा येथे राबवले आहेत. समाजात असे ध्येयवेडे लोक क्वचितच बघायला मिळतात. इतरांनी देखील या वृक्षमित्राचा आदर्श घेत एकतरी झाड अवश्य लावले पाहिजे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.